बऱ्याच वेळा लोक प्रत्येक अडचणींसाठी सैतानाला दोष देतात. खरे तर आत्मिक लढाई खरी आहे, पण बायबल आपल्याला हेही शिकवते की आपल्या अनेक संघर्षांचे कारण आपले स्वतःचे निर्णय, शिस्तीचा अभाव आणि पापी इच्छा असतात. सत्य हे आहे की प्रत्येक गोष्ट दुष्ट आत्म्यांचा हल्ला नसतो. काही गोष्टी फक्त आपल्या कृतीचे परिणाम असतात. देवाचे सार्वभौमत्व आणि आपली जबाबदारी ही दोन्ही एकत्र चालतात. आपण फक्त वाईट सवयींना धमकावून त्यांना दूर करू शकत नाहीत. तर चला, हे आपल्या जीवनात कसे घडते आणि त्यासाठी आपण प्रत्यक्षात काय करू शकतो ते पाहूया. नंबर एक, ज्या गोष्टींसाठी तुम्हाला शिस्त हवी आहे त्यासाठी तुम्हाला चमत्काराची गरज नाही. जर तुम्ही जबाबदाऱ्या सांभाळण्याऐवजी सतत टी व्ही, मोबाईलवर सिरियल, पिक्चर बघत बसत असाल तर तुम्हाला तुमचा आळस दूर करण्यासाठी चमत्काराची गरज नाही, तर शिस्तीची गरज आहे. जर तुम्ही पैशांचा विचार न करता फिजूल खर्च करत असाल आणि बजेट न करता खर्च करत असाल तर तुम्हाला तुमची गरिबी दूर करण्यासाठी चमत्काराची गरज नाही, तर पैशांचा योग्य उपयोग करण्यासाठी नियोजनाची गरज आहे. जर तुम्ही सतत अशा गोष्टी बघत असाल ज्या तुमच्या वासनांचे प्रलोभन वाढवतात तर तुम्हाला वासनेपासून चमत्काराची गरज नाही, तर डोळे व मनाला शिस्त लावण्याची गरज आहे. शत्रूला दोष देण्याऐवजी जबाबदारी स्वतः घ्या. चुकीच्या चक्राला थांबवण्यासाठी सवयी आणि मर्यादा तयार करा. ज्या क्षेत्रात तुम्ही कमकुवत आहात त्यासाठी कोणाची तरी जबाबदारीची मदत घ्या. नंबर दोन, काही समस्या या फक्त परिणाम आहेत, हल्ले नाहीत. हे समजण्यासाठी चला काही उदाहरणे देतो. जर तुम्ही रोज कामावर उशिरा जात असाल आणि जर तुम्हाला नोकरीवरून काढले गेले तर ते आत्मिक युद्ध नाही, ते तुमच्या वेळेच्या शिस्तीचा अभाव आहे. जर तुम्ही रोज जंक फूड खात असाल आणि आरोग्य बिघडले तर ते दुष्ट आत्म्यांचा हल्ला नाही, ते चुकीचा आहार निवडीचे फळ आहे. जर तुमचे नाते वारंवार तुटत असेल तर ते नेहमीच आत्मिक हल्ला नसतो, कदाचित तुमच्या वाईट सवयी आणि वागणुकीमुळे असे होत असेल. तर मग करायचे काय? तुमचे जीवन नीट तपासा. कोणत्या क्षेत्रात तुम्ही स्वतःच्या निर्णयामुळे त्रास सहन करत आहात ते पहा. तुमच्या संघर्षांमध्ये तुमचा स्वतःचा किती वाटा आहे हे प्रामाणिकपणे मान्य करा आणि परिवर्तनासाठी कृती करा. नंबर तीन, अनेक लोकांना मर्यादा न ठेवता प्रगती हवी असते, म्हणजेच ब्रेक थ्रू हवा असतो. तुम्ही म्हणता की तुम्हाला प्रलोभनावर विजय हवा आहे, पण तुम्ही अजूनही त्या गोष्टींना सहज प्रवेश ठेवता ज्या तुम्हाला तिकडे खेचतात. तुम्ही म्हणता की तुम्हाला चांगले मानसिक स्वास्थ्य हवे आहे, पण अजूनही वाईट गोष्टी बघता, मोबाईलवर सतत स्क्रोल करता, रील्स बघता आणि खरी विश्रांती टाळता. तुम्ही म्हणता की तुम्हाला विश्वासात खोल जाणे आहे, मला विश्वासात मजबूत व्हायचे, पण तुमची बायबल धूळ खात पडली आहे.
तर ज्या गोष्टी तुम्हाला पापात ढकलतात त्या डिलीट करा किंवा ब्लॉक करा. आपल्या मोबाईलला मर्यादा ठेवा किंवा मानसिक व आत्मिक आरोग्यासाठी सोशल मीडियापासून काही काळ विश्रांती घ्या. नंबर चार, शिस्तीशिवाय चमत्कार तुम्हाला बदलू शकत नाही. तुम्ही जिममध्ये जाऊ शकता, ट्रेनर ठेवू शकता, पण जर तुम्ही आहारावर नियंत्रण ठेवले नाही तर काहीच बदलणार नाही. तुम्ही देवाला व्यसन सोडण्यासाठी प्रार्थना करू शकता, पण जर तुम्ही मर्यादा ठेवल्या नाही तर पुन्हा त्याच जाळ्यात पडाल. तुम्ही बुद्धीसाठी प्रार्थना करू शकता, पण जर तुम्ही देवाचे वचन शिकले आणि ते आचरणात आणले नाही तर अज्ञानातच राहाल. फक्त प्रार्थना करू नका, योजना करा. जर तुम्ही देवाकडे व्यसनातून मुक्त होण्यासाठी मागत असाल तर पुढची पावले कोणती? अडवाईस घ्या, सवयी बदला आणि जबाबदारीची व्यवस्था ठेवा. तुमची प्रगती नोंदवा. याकोब एक बावीस सांगते की कृतीशिवाय विश्वास निरुपयोगी आहे. नंबर पाच, आजकालच्या चर्चने फक्त चमत्कार नव्हे तर पवित्रतेचेही प्रचार करणे आवश्यक आहे. लोकांना सामर्थ्याने भरलेली उपासना हवी असते, अशी सभा ज्यात अभिषेक आहे, पण आज्ञाधारक जीवन जगायचे नसते. लोकांना सामर्थ्यशाली प्रवचन हवे असते, पण जीवनशैली बदलायची नसते. लोकांना देवाचे आशीर्वाद हवे असतात, पण त्याची शिस्त नको असते. फक्त चांगले वाटण्यासाठी नव्हे तर पवित्रतेत वाढण्यासाठी तयार राहा. तुमच्या आजूबाजूला अशा लोकांना ठेवा जे तुम्हाला ख्रिस्तासारखे होण्यासाठी चॅलेंज देतात, फक्त मनोरंजन करणारे नाही. म्हणून योग्य संगती निवडा. शास्त्र वाचा जे तुम्हाला जाणीव देते आणि दुरुस्ती करते, फक्त सांत्वन देणारी वचने नव्हे. नंबर सहा, देवाची कृपा आपल्याला शिस्तीत चालण्यासाठी सामर्थ्य देते. जर कोणी तुम्हाला मोफत जिम मेंबरशिप दिली तर तो एक आशीर्वाद, कृपाच आहे. पण तरीही व्यायामाला जाणे आणि मेहनत घेणे ही तुमची जबाबदारी आहे. म्हणजे ही एक शिस्त आहे जी तुम्हाला अंमलात आणायची. जर देवाने तुम्हाला तारले तर ते एक वरदान म्हणजेच कृपा आहे, पण तरीही आज्ञाधारक चालणे ही तुमची जबाबदारी आहे. जर पवित्र आत्मा तुम्हाला जाणीव करून देतो तर ती देवाची कृपा आहे, पण तरीही समर्पण करणे आणि बदल घडवणे हे तुमच्या हातात आहे. तर मग जे मी सांगतो ते करा. कृपेला चुकीच्या सवयींसाठी कारण म्हणून वापरू नका. कृपेला प्रेरणा म्हणून वापरा, जेणेकरून तुम्ही धार्मिकतेत जगाल. लक्षात ठेवा, देव ते करणार नाही जे करण्याची ताकद त्याने आधीच तुम्हाला दिली आहे. नंबर सात, खरा बदल होण्यासाठी चमत्कार आणि शिस्त दोन्ही लागतात. हो, काही संघर्ष हे आत्मिक असतात, प्रार्थना आवश्यक आहे, पण शिस्त देखील तितकीच आवश्यक आहे. येशूने भूते हाकलली, पण त्याच्याबरोबर लोकांना पश्चाताप, आत्मसंयम आणि आज्ञाधारकतेसाठीही बोलावले. जर तुम्हाला खरा बदल हवा असेल तर फक्त चमत्कार मागू नका, शिस्तही शोधा.
प्रार्थना करा पण आत्मसंयमही पाळा. आत्म्याचा शोध घ्या पण मर्यादा देखील ठेवा. दुष्ट आत्म्यांना हाकला पण देहाच्या वासनांनाही खिळावर चढवा. पवित्र आत्म्यात वाढा पण मर्यादेत देखील ठेवा. या प्रकारेच खरा बदल घडतो. आणि म्हणून तुम्ही चमत्कार मागत आहात, पण काय तुम्हाला खरोखर चमत्काराची गरज आहे का शिस्तीची गरज आहे हे तुम्ही ठरवा. कदाचित तुम्हाला शिस्तीची गरज आहे, कदाचित तुम्हाला स्वतः काहीतरी स्टेप घेण्याची गरज आहे. प्रभू तुमच्या सर्वांना आशीर्वादित करो.